Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. आज तुम्ही तर ओळखलंच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर तुमच्यापासून काही लपवलेलं नाहीये. तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलंच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर मग चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. आपण जी रेसिपी बनवणार बनवतोय ना, त्यासाठी ना हे जे मी बटाटे आहेत तर जवळपास मी भरपूर दाखवलं, पण ह्याच्यापैकी ना मी चार ते पाचच असे बटाटे घेतलेत आणि त्याला काय केले, जे जी त्याच्यावरती जी साल आहे ना ती साल काढून घेतली आणि जे म्हणजे नंतर तर धुवायचेच आहे आपले बटाटे किसल्याच्या नंतर, पण आधी पण मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि काय केले धुतल्याच्या नंतर आहे ना फटाफट आपण आता किसून घेऊया. आणि हो, तुम्हाला जेवढे बनवायचे आहेत ना, म्हणजे जी बटाट्याची जी ही आहे ना बास्केट, ती तुम्हाला जेवढी बनवायची त्याच पद्धतीने तुम्ही काय करा बटाटे घेऊ शकता. तर ते मी जवळपास काय केलं माहिती आहे का, पूर्ण जे पाच घेतले आहेत ना बटाटे मोठे-मोठे ते सगळे असे खिसून घेतलेत. आणि खिसून म्हणजे कसं असं बारीक नाही घ्यायचं बरं का, असे लांब-लांब जे असतात ना खिसणीच्या साहाय्याने ते खिसून घ्यायचे ते. आणि आमच्याकडे आहे ना, म्हणजे ह्या पारगाव येथे ना एकाच ठिकाणी जे आपलं नवरात्र चालू आहे ना, तर त्या म्हणजे देवी बसवतात. तर काय झाले, मला देवीचे प्रोग्राम बघायला जायचं होतं. म्हणजे आमच्याकडे ना बरेच काही प्रोग्राम म्हणजे असं असतात, म्हणजे जेणेकरून पाहण्यासारखे असतात. तर ते बघायलासाठी जायचं होतं, पण गडबड खूप झाली. व्हिडिओ इतक्यापर्यंत चांगला चालला आणि जायच्या गडबडीत शेवटला फक्त एकच वाटी बनवली. तुमच्यापुरती एकच वाटी मी दाखवलेली आहे कशा प्रकारे झालेली आहे. तर नऊचा टायमिंग असतो ना, आरती आमच्याकडे ना नऊला होती, तर नऊच्या नंतर प्रोग्राम चालू होतात आणि माझी रेसिपीला नऊ दहा तर वाजतातच बरं का. त्यासाठी म्हणजे गडबडीत असे काही व्हिडिओ माझ्याकडनं झालेले, म्हणजे हे मला असं आशा आहे की तुम्ही थोडंफार समजून घेताल. तर चला आता. आता आपले जे बटाट्याचे खीस आहे ना, ते काय झालंय, पूर्ण असं खिसून घेतलं तुम्ही पाहू शकता. ह्याला काय करायचं, एक तो दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून त्याचा लालसरपणा आणि किंवा लाल होण्याची शक्यता पण असतेच ना, त्यासाठी काय करायचंय, चांगलं एक दोन पाण्याने खळखळीत असं धुवून घ्यायचे आणि धुतल्याच्या नंतर कॉट म्हणजे चाळणीत ठेवायचे, जेणेकरून त्याचं पाणी पूर्ण निघून जाईल. कपड्यावरती टाकलं की लगेचच पाणी त्याचं निघत नाही. तर काय करायचंय, चाळणी घ्यायची, पुरणाची घ्या किंवा वड्याची पण चाळण तुम्ही घेऊ शकता. तिथं मी काय केलं, पुरणाची चाळण घेतली, त्याच्यावर पूर्ण ते बटाट्याचा खीस टाकलाय. आता त्याला काय करते, पूर्ण एकसारखं लेवल करून घेते, म्हणजे पांगून घेते. आता काय करायचंय, ते झालं ना की दोन मिनिटातच ते पाणी त्याचं निघून जातं. बरं पाच मिनिटं धरा. <chuckles> पाच मिनिटाच्या वर काही लागत नाही. अ, तुम्ही असं हाताच्या ह्याने प्रेस जरी केलं तरी ठीक आहे. पण काय होतं, ज्या लेयर्स पडल्यात ना चाळणीच्या साहाय्याने, ते काय होतं, तुटण्याची शक्यता असते. तर त्या तुटावा नाही म्हणून हाताचा दाब अजिबात द्यायचा नाही. <chuckles> तर काय करायचंय, आज असं पाणी चाळणीने काढून घ्यायचे. तर ठीक आहे, पाच मिनिटं झालेत. आत्ता आपण काय केलं, कॉटनचा कपडा घेतलाय. फक्त कॉटनचाच कपड्याने काय होतं, पाणी पूर्ण शोषून घेतं. त्यासाठी मी काय केलं, इथं कॉटनचा कपडा घेतला. कॉटनच्या कपड्यावरती ना जे काही आपण खीस करून घेतलं ना बटाट्याचा, ते तर मी पांगून घेतलंय. आणि दोन दोन मिनिटाला काय केले, म्हणजे पाच मिनिटं त्याला पण दिलेत बरं का. पाच मिनिटं काय करायचं, असं एकदम कपड्याने सुद्धा पुसून घ्यायचे. जसं आपण डोकं वगैरे पुसतो ना, तशाच प्रकारे आपण काय करायचे, बटाट्याचा खीस पण असं पुसून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याचं जे ओलसरपणा, जे त्यातलं काही पाणी वगैरे असतं ते पूर्ण निघून जाईल. आणि असं पुसून घेतलं ना, त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहत नाही आणि काय होतं, तुटत पण नाही. म्हणजे कसं आपण असं काय करतो की ज्या हाताच्या दाबाने जर प्रेस करून पाणी काढण्याची ट्राय केलं तर ते तुटतात. आणि असं काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. तुम्ही पाहू शकता प्लेटमध्ये ऑलरेडी म्हणजे एकदम आहे तसे लेयर्स त्याचे आहेत. आणि म्हणजे आता काय झाले, आता मी काय केलं, प्लेटमध्ये जे बटाट्याचा खीस आहे ना ते टाकलाय आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केले. आणि चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर जवळपास एक ते दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलाय. तर ते काय करायचंय आपल्याला, सगळीकडनं एकसारखं करून घ्यायचं, मिश्रण करायचं. त्याचं मिश्रण केल्याच्या नंतर आहे ना, तुमच्याकडनं चाळणी जर असेल दोन, तर तुम्ही त्या चाळणीत पण करू शकता. म्हणजे जे आपल्याला बास्केट बनवायची ना ती. आता मी काय केलं, एक वाटी घेतली, वाटीमध्ये मी ट्राय केलेले आहे. वाटीमध्ये पण खरंच खूप छान बास्केट होतात बरं का. आणि चाळणीचं कसं असतं की एकावरती एक ठेवायचं, बांधायचं झंझट अजिबात म्हणजे ह्याला राहत नाही वाटीला. ते खूप हे असतं, हार्ड असतं, जेणेकरून सगळ्या सगळ्यांनाच जमल असं असं काही नाही बरं का. तर त्यासाठी ही सोपी पद्धत आहे. ज्याला काही जमत नसेल, तर तुम्ही हे वाटीमध्ये पण करू शकता. तेल वगैरे लावायची काहीच गरज नाहीये वाटीला. इथं मी काय केलंय, एक वाटी घेतली, वाटीमध्ये पूर्ण एकसारखं पांगून घेतले. म्हणजे काय केले, अ, पूर्ण एकसारखं लावून घेतले, जेणेकरून वाटी बास्केट म्हणजे लीक होणार नाही. असं पण हे करायचं, की नंतर असं म्हणजे नाही का आपण कुठेतरी पातळ-पातळ लावून घेतलं तर काय होईल, ज्यावेळेस दही वगैरे आपण चिंच वगैरे टाकू ना, त्यावेळेस ते अ, म्हणजे खालच्या साईडने निघावा नाही म्हणून काय करायचं, दाटसर असं लावून घ्यायचंय. दाट खूप दाटसर पण नाही, फक्त मध्यम पद्धतीने. इथं तुम्ही पाहू शकता वाटीच्या साहाय्याने थोडंसं दाबून घेतलं आणि परत मी काय थोडंसं वरती आणखीन लावलं. आता काय करायचंय आपल्याला, तेल चांगलं तापवून घ्यायचंय. म्हणजे तेल काय होतं, चांगल्यापैकी तापलं तरच ह्या वाट्या तयार होतात, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तेलाला पण थोडं लक्ष द्यायचंय, कारण तेल तेलाचं कसं असतं, बोलायला थोडंसं अडकायला लागले. <chuckles> अ, काय होतं, की तेल थोडंसं गरम झालं ना, की भाजण्याची शक्यता असते, ते थोडंसं लक्ष द्यायचंय. आ, लगेचच अ, म्हणजे वरची वाटी जी आहे ती काढायची नाहीये. एकावरती एक वाटी ठेवायची, तेलामध्ये सोडायची हळूवार हाताने, ठीक आहे. आणि नंतर काय करायचंय, त्याच्यावरती तेल टाकत राहते, म्हणजे पळी घ्यायची, पळीने थोडं, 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 थोडं तेल टाकत राहायचे, जेणेकरून काय होतं, की वरची पण जी वाटीतली आतमधली बाजू आहे ती पण शेकल्या जाते आणि खालची जी बाजू आहे ती पण शेकल्या जाते आणि त्याचा मधला भाग असतो त्यात पण तेल जातं आणि काय होतं, की सगळं काय सगळीकडनं म्हणजे सोडायचा प्रयत्न करतात. जे बटाट्याचा खीस असतो ना, ते सगळीकडनं सोडायचा प्रयत्न करतो, म्हणजे भाजल्या जातं. आणि भाजल्याच्या नंतर मी एकदम ती वाटी हळूवार अ, हाताने काढायची, लगेचच निघते. तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहिलं आणि नंतर पण ते आपोआप निघतात. आणि आज असं म्हणजे तळायचं, की जेणेकरून क्रिस्पी, क्रंची वगैरे छान असं झालं पाहिजे. अ, म्हणजे कलर त्याचा ना पूर्ण असं लाईट गोल्डन म्हणजे ब्राऊन लाईटसर असं कलर झाला पाहिजे. कारण तुम्ही तर पाहू शकता गडबड मला किती होती, तुम्ही पाहू शकता एका प्लेटमध्ये, की जाण्याची गडबड. आणि आमच्याकडे आता ना तुम्हाला सांगू का, जोपर्यंत देवी बसली ना, तोपर्यंत आमच्याकडे प्रोग्राम असतात. आता हे माझ्याकडे रोज असंच होणार आहे बरं का. थोडंफार तुम्ही समजून घ्या, कारण अ, लवकर रेसिपीला स्टार्ट करतो म्हणजे घरातली पण कामं असतात, बाहेरची पण कामं असतात, त्यासाठी काय करावं लागतं, रेसिपीला पण खूप वेळ वेळ द्यावा लागतो. पण टायमिंगमध्ये गडबड होती. तर आता हे बघायला पण जायचं असतं प्रोग्राम आणि हे रेसिपी पण बनवायची असते, घरातला स्वयंपाक पण असतो. आणि ठीक आहे, चला झालं मग. आता हे माझी रेसिपी झाली. आता तुम्हाला तर माहिती मी चाट म्हणले, की ह्याच्यामध्ये काय काय येणार.
तर मी थोडासा
कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, त्याच्यासोबतच दही आणि काय केले थोडंसं चिप्स आणि कुरकुरे ॲड केलेले आहे. हातावरती चुरून असे टाकलेले आहे आणि त्याच्यातच मी अ, जी अ, डाळिंबाचे दाणे आणि थोडंसं चिंचेचं ॲड केले, थोडी शेव ॲड केली. फायनली माझी रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. आणि ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला ना, त्यांचा मनापासून आभार मानते.